नमस्कार, आज मी bharleli mirchi करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे मिरची, खोबरं, शेंगदाण्याचं कूट, हळद, चण्याचं पीठ, चवीसाठी थोडंसं मीठ
आणि थोडंसं
थोडंसं तेल. आता मी मिरच्याचं हे बिया काढून दाखवते तुम्हाला.
असा एक कट मारायचा, अर्धा कट मारायचा.
बिया नाही त्याला,
थोड्याशा असतील, नाही बिया.
नाही तिखट नसतं.
अशा प्रकारे कट मारून बिया काढून घ्यायचे.
अशा प्रकारे कट मारून बिया काढून घ्यायच्या. हे साहित्य एकत्र करूया. थोडीशी हळद, थोडंसं चण्याचं पीठ, थोडंसं चवीसाठी मीठ,
हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळं एकत्र. आता हे सगळं एकत्र केलं आहे मी. आता मिरच्यांमध्ये भरायचं आहे. आता हे मिरच्यांमध्ये भरायचं,
एकदम दाबून भरायचं ना. कसं भरले दाखव ते. हे असं दाबून दाबून भरायचं आहे मिरच्यांमध्ये, म्हणजे हे खाताना पण चविष्ट लागतं. जर कधी डाळ भाताबरोबर भाजी नसेल तर आपण ही bharleli mirchi खाऊ शकतो किंवा चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण छान लागतं. भाजी नसल्यावर हे ऑप्शन चांगलं आहे.
अशा प्रकारे बाकीच्या पण मिरच्या भरून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे मिरच्यामध्ये मसाला भरून घेतला आहे. आता या मिरच्या फ्राय करूया. आता मी तवा ठेवला आहे मिरच्या भाजून घ्यायला. मी तेल घालते आता.
अंदाजे तेल घालायचं आहे.
अंदाजे तेल घालायचं.
एवढं बस होईल. झाला काय तवा गरम? नाही झालं अजून, आत्ताच तेल घातलं आहे ना, थांब जरा. घाल. ही भरलेली बा बाजू खाली घे.
थांब थांब, तसा नको तसं नको ठेवू, सगळं हे होईल.
कोणती बाजू वरती ठेवायची आहे सांग.
वरती अशी.
हां, म्हणजे चिरलेली बाजू वरती घ्यायची. त्या पण ठेव. आता हे दोन ते तीन मिनटं मिरच्या झाकून ठेवायच्या आहेत आणि गॅस जरा स्लो करायचा आहे. आता मिरच्या परतून घ्यायच्या आहेत.
आता मिरच्या परतून घ्यायच्या.
हं. हं. खालची बाजू वर करायची.
खालची बाजू वर करायची.
हाताने पटापट होते. आता परत झाकण ठेवायचं आहे दोन तीन मिनटं.
दोन तीन मिनटं झालेली आहे. आता परत परतूया. हे अलटून पलटून भाजायला लागतात.
अजून फ्राय नाही झालेत ना.
ही पलट, ही बाई इकडची नाही पलटलीस. असे चांगले पलटवून घ्यायचे.
काय झालं का बघूया आता.
याला पाच मिनटं लागलेली आहेत मिरच्या फ्राय करायला, हो ना आई?
पाच दहा मिनिटं.
दहा मिनटं नाही झाली आहेत, पाच मिनटं झाली. झाले आहेत ना?
हां झाले, नंतर झाली काही त्याच्यात काढून ह्याच्यात
ह्याच्यात काढ, ह्या प्लेटमध्ये. अशा पद्धतीने माझ्या आईने भरलेल्या मिरच्या करून दाखवल्या आहेत. एखाद्या वेळी भाताबरोबर डाळीबरोबर जर भाजी नसेल तर ही मिरची अशी तळून खायची, एकदम मस्त लागते. किंवा चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता.
मला bharleli mirchi आवडली असेल तर तुम्ही पण करून बघा.
ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण करून बघा.